चक्काजाम झाला पण नागपूरचा एस पी अतिशय उर्मट असं वाटलं का बीजेपीच्या कार्यालयात बसून कारवाई करते की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली अतिशय वाईट आणि मारधोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईच्या आमच्या पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेल्या आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मात्मक बुद्धा मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच stratigraphic मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो भी पिकरले लेकिन लढने वाले आहे जोर से लढने वाले उपोषण केला तरी सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मंत्र्यात मेंड्याचा घुसे हां न सांगता घुसू बिल्कुल आता भगतसिंग गिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झाले आहे सात दिवस उपोषण केलं बगर पा आम्ही बायकोय अन्नाचं रालो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोड आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार हुशारीनं करतोय आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही सुट्या बनवायचं काम करतो असं तरी वाटत असेल तर ते, ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खऱ्यातून मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं पाहिजे पोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं पोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही फुर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या फुल शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करतो कारण काय आत्ताची आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन करू नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन धरत प्रयत्न सरकारकडून होतो त्याचा होतच का सांगावं लागते तो प्रयत्न नेहमी होतच असतो बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि म्हणून हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन तरी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे खरंतर आम्ही पाहतो आंदोलनात इतका देश जे दे जिवंत होतात तेव्हा स्वातंत्र्यच नाही खरं तर आता आंदोलन करीत संपले पाहिजे राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक, एक होत आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि हाचा आनंद आहे मला वाटतय इतर राजकारण आणण्याची गरज नाही मी तो सांगितलं आमचा झेंडा बाजूला ठेव कच्चीगुळ हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा विषय महत्वाचा त्याचं जगणं किती कठीण चाललं हे फार महत्व मुख्यमंत्री तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना सात बारा खुरा खोराच म्हटलं त्याच्यात योग्य एवढी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतात पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्जमाफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटतं ते महत्वाचं आहे स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का, का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं महत आहे आणि मग उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न ना आलं पाहिजे उत्पन्नच येत नाही पैसा देत नाही शेतकऱ्याच्या हातात आता हे मेंणपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चालणार आहे ते मेंणपाळ तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्र्याला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करताय तेवढे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतले असते तुम्हाला आहे देवो देवो okay. जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर गेलं व्यक्तिगत तुमच्या द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं जातं चुकीचं ते चुकीच काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधीही मंत्रालयात ओके